मागणी लेखी स्वरूपात तुमच्या पुढे दिलेली आहे हाय सिक्युरिटी प्लेट नावाचं रिक्षा प रिक्षाचा टेम्पो असू द्यात एक प्लेट त्यांनी बा लोकांनी बसवावी ती बसवली पाहिजे असा सर्वोच्च आहेत त्याची कारणं अनेक आहेत ते असतील त्याच्या काही तथ्य असेल परंतु सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतल्यानंतर मधल्या काळामध्ये वाहतूक खात्याने आमच्याशी काहीही बात केलेली आहे आणि आता ते सांगतात की या तारखेच्या आत किती तारखे तीस एप्रिल तीस एप्रिलच्या आत हे तुम्ही लावलं नाहीत तर तुमच्यावर कारवाई केली जाईल आता गमत जी चारशे साडे चारशे रुपये खर्च होतोय पण आपण आमचे काही दर वाढवलेले नाहीत तुम्ही आमच्या शाळा वयाच्या सगळ्याच्या रक्षा चालत आहेत ती योजना एकदम आण सांगितले की करा प्रश्न असा येतोय की आमचा म्हणून आम्ही आमचं म्हणणं आहे एकही कल्याणकारी योजना आम्ही तुमच्याकडे माहिती आहे तुम्ही आम्हाला दिलेली नाहीत पण तुम्ही हाय सिक्युरिटी प्लेट तुम्हाला वार्ताहर म्हणणं ना स्वतः कळेल तर कळतरी मला आनंद वाटेल की त्याला करा नाव हाय सिक्युरिटी आहे सिक्युरिटी कोणा आला आम्हाला कळलं पाहिजे ना तर पहिली गोष्ट अशी आहे की शासनाने आम्हाला मुदतवाढ दिली पाहिजे आम्ही फार बघत नाही पण एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ती दिली गेली पाहिजे दिली पाहिजे एक आणि सरकारने सक्ती जर केली तर आम्ही रस्त्यावर ते लोक आहोत आम्ही रस्ता मग आढळल्याशिवाय राहणार नाही मागणी काय बाबा मागणी त्यामुळेच मिळावी एक गोष्ट पहिली पहिली गोष्ट आव्हान माझं हे आहे लोकांना वेळेवर जागे व्हा चालकाला सुद्धा माहिती नाही खरं सांगा तुम्हाला माहिती मला पण माहीत नव्हती मी तुम्हाला मुद्दाम सांगतो मला सुद्धा हाय सेक्युरिटी प्लेट ही गोष्ट माहीत नव्हती एकदा मला फतवा आला ह्यांचा त्याने फतवा काढला बरोबर हा फतवा काढण्यापूर्वी सुद्धा आमच्या बरोबर काही बोलले आहेत का आत्ता त्या आल्या ते निवेदन घेऊन निघून गेल्यात त्या एक महिला आहेत त्यांचं अनादर नाही काढला अधिकारी आहेत तुम्ही त्यांच्याशी बोला किती का झाल्या आणि जर तो साडेचारशे रुपये दर महिन्याभी भरायचं असेल तर मला माझं उत्पन्नाचं काय आम्हाला आमची गोष्ट मांडता आली पाहिजेत ना हा प्रथम दोष आहे सरकारचा आमच्या वागण्याचा आम्हाला गृहित धरतात ते गृहित धरणं चालू देणार नाही